मित्रांनो, बिग बॉस सीझन 5चा विनर कोण होणार हे लवकरच आपल्याला समजणार आहे, पण विनरचे टॉप 2 नक्की कोण असणार आहेत हे अजून प्रेक्षकांना माहिती नाहीये. तर याबद्दलच आपण थोडंसं जाणून घेऊया. तर मित्रांनो, वोटिंगमध्ये पहिल्या नंबरवरती Suraj Chauhan तर दुसऱ्या नंबरवरती अभिजित सावंत हा आहे. या दोन सदस्यांपैकी एक जण विनर होऊ शकतो, पण नंबर 1 वर असलेला सूरज याला इतकी वोटिंग आहे की त्याच्या आसपासही अभिजित सावंत नाहीये. 60% वोटिंग ही फक्त सूरजला एकट्याला पडलेली आहे. त्यामुळे बिग बॉसने वोटिंगनुसार विनर ठरवलं तर Suraj Chauhan हा विनर होणार हे तर फिक्स आहे. परंतु बिग बॉस हा शेवटच्या क्षणामध्ये काहीही करू शकतो. त्यामुळे बिग बॉसला अभिजितला विनर करायचा असेल तर मग सूरजला रनरअप बिग बॉस करू शकतील, पण सूरज हा टॉप 2 मध्ये तर नक्कीच आहे. तर मित्रांनो, आता प्रेक्षकांच्या वोटिंगनुसार बिग बॉस हा विनर ठरवणार की बिग बॉस आपल्या मनाचा ठरवून अभिजितला विनर करणार हे आपल्याला लवकर कळणारच आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते बिग बॉसचा विनर कोण व्हायला पाहिजे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.